नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीने 3105 महागायत्री यज्ञकुंडाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आपल्यासोबत हैदराबाद येथून आलेले रामेश्वरजी ओझा आहेत.
हो, दान
त्यांनी कितीतरी लोकांना दान करून या ठिकाणी गरिबांसाठी ते मदत करत असतात आणि आज ते वचन माऊली महाराज यांच्या सानिध्यामध्ये आहेत, त्यांच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या निवासस्थानी आहेत. आपल्यासोबत रामेश्वर ओझा आहेत, ते हैदराबादहून या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये सामील झालेले आहेत. काय सांगतात आपण, काय वाटतं 3105 जे महागायत्री यज्ञकुंड झाले का?
रामेश्वर ओझा अपने हैदराबाद से आया मैं, तो इसके बाद सब सामग्री वगैरह का सब हमारे परिवार की तरफ से था, यानी सामग्री वगैरह. उसके बाद भी तुम्हारा नुक्ति का प्रसाद वगैरह भी हमारे तरफ से था और उसके बाद सेवा फेवा की दृष्टि से भी आने वाले भक्तों का भी हमने व्यवस्था करी.
महागायत्री यज्ञ जो संपन्न हुआ और जो हबप वचन माऊली महाराज ने उनको संबोधित किया, तो क्या कहेंगे आप उनके बारे में?
आपको कैसा लगा?
यज्ञ के बारे में?
यज्ञ के बारे में बहुत अच्छा हुआ, बहुत अच्छा हुआ, क्या उसमें कोई कमी नहीं पड़ी, बस.
धन्यवाद.
की जो पूजा वगैरह जो संपन्न हुई उसके लिए बोलने में वो तो जगह ही नहीं है. बहुत अच्छी तरह से संपन्न हुआ, सब भक्तों ने अच्छे से आनंद लिया. माऊली का आशीर्वाद सबके ऊपर था और हमेशा रहो, यही प्रभु से इच्छा है.
वचन माऊली यांच्या निवासस्थानी आज आपण या ठिकाणी जो काल 3105 महागायत्री यज्ञकुंड संपन्न झाला त्याबद्दल सविस्तर वृत्तांत आपण जाणून घेतलेला आहे. या ठिकाणचे दानशूर रामेश्वर ओझा आणि त्यांचा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.